Harry.
दिवा कोळीवाडा ऐरोली येथे भव्य आगरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक दोन फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दरम्यान हा भव्य आगरी कोळी महोत्सव आयोजित केला गेला आहे. माननीय श्री चंदूदादू पाटील यांच्या अध्यक्षतेखाली या भव्य आगरी कोळी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून काल याचा पाचवा दिवस संपन्न झाला. या पाचव्या दिवशी नागरिकांसाठी डोल डोलते वाऱ्यावरी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चंदूदादू पाटील यांना निवेदन देण्यात आले. तसेच दर दिवशीप्रमाणे याही दिवशी आई एकविरेची मानाची साडी लकी ड्रॉद्वारे काढण्यात आली.
वीस फेब्रुवारी या ठिकाणी भूमिपुत्राचा मोर्चा आयोजित केलेला आहे. त्यामध्ये प्रकल्पग्रस्ताच्या मागण्या मान्य करण्यासाठी आज गरजेपोटी घरं आज यांचा फार मोठ्या पद्धतीने मोर्चा आयोजित केलेला आहे. त्या मोर्चामध्ये माझंही पद एक सिडकोमध्ये आहे की दिबा पाटील प्रकल्पग्रस्त ठेकेदार संघटना आणि राष्ट्रवादी काँग्रेस मच्छीमार सेलच्या माध्यमातून आज मी पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि आज या ठिकाणी अजितदादा यांच्या गटा गटाला एकविरा देवीनी फार मोठा दिलासा दिलेला आहे की आज ते जिंकून आलेले आहेत आणि घड्याळ चिन्ह त्यांच्या नावावर आलं. आणि दादांना मी मगाशीच मेसेज पाठवलेला आहे की हेलिकॉप्टरने जाऊन आई एकविरा देवीच्या तिकडे जाऊन आईचं अभिनंदन पहिला करून या. मगाशीच मी साडेनऊ वाजता त्याला मेसेज पडला, मी त्यांच्याबरोबरच होतो आणि त्यांच्या मी बरोबरच असतो आहे. अजितदादा यांचे काम करण्याची पद्धत फार वेगळी आहे, चांगल्या पद्धतीने प पद्धत आहे आणि ते सातत्याने कोळी समा कोळी आगरी समाजाला चांगल्या पद्धतीने न्याय देतात आणि न्याय देऊन त्यांना चांगलं यश मिळतो. म्हणून अजितदादाची एक सवय चांगली आहे का त्यांच्या बंगल्यावर कोणी मच्छीमार समाजाचा माणूस गेला त्याला पहिला चहा पाजतात आणि नंतर संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून त्यांचे प्रश्न मार्गी लावतात. म्हणून अजितदादाला येणारा दिवस सुखाचे, सम्राटीचे, भरभराटीचे जावे अशी एकविरा देवीला प्रार्थना करतो.
आजचा जो कार्यक्रम आहे कोली आगरी महोत्सव, हा आमचे मामा आणि समाजाचे लाडके दादा चंदूदादा पाटील यांच्या आशीर्वादाने आम्ही आयोजित केलेला आहे. आणि ह्या आयोजन दिवा कोळीवाडा म्हणजे आमच्या आईचे माहेर इथं झाले आहे, त्याच्यामुळं मला खरोखर मनापासून अभिमान वाटतो आणि ती संधी आम्हाला मामांनी दिली, त्यांच्यामुळे आम्ही त्यांचे खूप खूप ऋणी आहोत. या कार्यक्रमासाठी खूप सारी मेहनत केली ती आमच्या आगरी कोली उद्योग समूहाचे कार्याध्यक्ष महेश गणपत कोली असतील, सचिव महेश लक्ष्मण वैती असतील आणि खजिनदार आहेत आपले प्रतीक अमृत कोली. त्याच्या विशेष म्हणजे महिला उपाध्यक्षा ग्रीष्मा पाटील यांची पण एवढी म मेहनत आहे आणि अर्धी लढाई आम्ही तिच्या मुलं जिंकल्यासारखं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळं स्पेशल thanks ग्रीष्माचा असेल. आणि आमच्या पूर्ण टीम आहे, जसे आमचे निलेशदादा असेल आणि अरविंददादा आहेत, त्यांच्या सहकार्याशिवाय हा महोत्सव संपन्न होणं श अशक्य होतं. आणि खरोखर त्यांच्या मी ऋणी असेन की त्यांनी आम्हाला वेळेवर इतकं मोलाचं सहकार्य केलं आणि त्यांच्यामुळं आम्ही हे कार्यक्रम, मला अभिमान वाटेल का पहिलाच वर्ष आहे पण असं वाटत नाही का हे पहिले वर्ष आहे, एवढा चांगला रिस्पॉन्स आम्हाला समाजाने दिला. आणि विशेष म्हणजे हे जे मंडप वगैरे तुम्ही सजावट पाहता ते आमचे भाऊजी आहेत दिवाळे गावचे रमेश बोस, त्यांनी इतकं अप्रतिम दोनच दिवसात खरं तर आम्हाला नियोजनात अनेक अडथळे आले आणि या अडथळ्यात आमचे दादा आमच्या चंदूदादा पाठीशी होते म्हणून ते अडथळे आम्हाला दूर करता आले.
आणि त्या अडथळ्यानंतर दोनच दिवसात, अवघ्या दोन दिवसात हे एवढं नियोजन आमच्या सहकार्यांनी केलं आणि मला खरोखर एवढा त्यांचा अभिमान आहे सर्वांचा का एवढ्या त्यांच्या जी मेहनत होती त्या मेहनतीशिवाय हे शक्यच नव्हतं आणि अशक्य कार्य ह्या आमच्या सर्व सहकार्याने करून दाखवले, त्याच्याबद्दल मला खूप खूप त्यांचा अभिमान आहे.
नमस्कार, मी रंजिता पाटील. अ, कोळी आगरी महोत्सव दिवा ऐरोली इथे भरलेला आहे आणि खूप छान अ, अ, प्रकारे इथे म्हणजे सगळं अरेंजमेंट केलेली आहे आणि दररोज इथे कार्यक्रम साजरा केला जात आहे, नृत्य साजरा केला जात आहेत, गाण्याचे पण आहेत आणि खूप अ, पैठणीचा शो पण होता त्या दिवशी. पैठणीसाठी अ, महिलांना खूप सारखे गिफ्ट गिफ्ट देण्यात आले आणि अ, दररोज कोणी ना कोणी गेस्ट येतच आहेत, मान्यवर येत आहे, कोणी अ, आमदार येत आहेत, खासदार येत आहेत, रील स्टार येत आहेत, ॲक्टर लोक येतात, भरभरून लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. ह्या पहिलंच वर्ष आहे आणि एवढ्या पहिल्या पहिल्या वर्षामध्ये एवढ्या लोकांचं प्रेम बघून खरंच खूप आनंद होतात. आम्ही इथे सर्वजण अ, म्हणजे आहोत, पण तुम्ही पण तुमची हजेरी लावा आणि इथे मोठ्या संख्येने या. दररोज कार्यक्रम होत आहे. आज पण डोल डोलते वाऱ्यावर आज खूप छान प्रकारे त्यांचा कार्यक्रम झालेला आहे आणि उद्यासुद्धा आहे. उद्या तर खूपच रील स्टार वगैरे येणार आहेत, ॲक्टर्स येणार आहेत. तर माझ्या मते तुम्ही सगळ्यांनी इथे खूप गर्दी करावी आणि सगळ्यांनी इथे यावं आणि सर्व प्रकारचे स्टॉल आहेत त्याचा आस्वाद घ्यावा.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.